आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300, 2400, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000, 3000, 3100, 51, 3200, 51, 3300, 51, 3400, 51, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये.
2100, 2300, 2600, 2800, 10, 51, 51, 3300, 51, 61, 51, 3500,
यस मार्का.
1500,
बोला. 1600 रुपये, 51, 1700, 11, 51, 1800, 1900, 2000 रुपये,
51, 51, 1900, 2000, 10,
2010, 20, 30, 40, 2050, 60, 70, 75, 75, 2100, 51, 2200, 11, 51, 2300, 51, 2400, 11, 51, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये.
20, 50, 60, 2100, 51, 2200, 10, 2300, 11, 61, 11, 2500 रुपये,
यस मार्का.
1000 रुपये,
1000 रुपये, 51, 1100, 1200 रुपये, 1300 रुपये, 51, 1400, 11, 51, 1500, 10, 11, 51, 61, 71, 1600, 1610, 20, 30, 40, 1650, 60, 70, 75, 1700 रुपये, 1700, 1700, 1700 रुपये, 10 रुपये, 1720 रुपये, 1730 रुपये, 1740 रुपये, 1750 रुपये.
51, 51, 1400, 10, 1500, 10, 61, 20, 50, 60, 10 करा, 10 करा, 30 करा, 40, 50 करू मांडा सर.
यस मार्का.
तो गाडी पुढे घ्या तुमची दोन पाटी.
बोला बोला कुठे?
600 रुपये,
600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1100, 11, 51, 61, 71, 1200, 1210, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, 1300, 1310, 1320, 1330, 1340, 1350 रुपये, 1350 रुपये.
10, 61, 900, 10, 20, 50, 11, 61, 20, 50 करा, 1300, 40, 50 करा,
यस मार्का. बोला करडा.
800 रुपये.
1000 रुपये.
51.
51.
61.
1100.
11.
11 51.
61.
61 71 1200.
10.
1210.
20.
20 30 40.
50.
1250.
60.
60 70 75.
1300.
1300.
10.
13 10.
20.
20 30 40.
50.
50 60 70 75.
1400.
1400. 1410.
20.
20 30 40.
50.
1450.
60.
60 70 75. 1500.
10.
1510.
20.
1520.
30.
1530.
40.
1540.
50 करायचे.
1550.
60.
1560.
70.
1570.
75.
1575.
1600.
1600 रुपये. 1600 रुपये.
NT.
1600 रुपये LG.
NT. हा ठीक आहे जरा
बोलून घे रे.
500 रुपये.
500.
ढोबळी मिरचीवाले डाळिंबाकडे नाही लक्ष देत.
तेच आलेले.
बोला. 500 रुपये.
11.
51.
51 600.
10.
700 रुपये.
51.
51.
11 51 800 रुपये.
10.
10.
51 रुपये 900.
10.
20.
10 20 30 40.
50.
50.
50 60 70 75.
1000.
1000. 1000 रुपये. 1010.
20.
1020.
30.
1030.
40.
1040.
50.
1050 रुपये. 1050 रुपये.
51.
2100 करा.
2000 2100.
51.
51 करा.
51 61 71 81.
2200.
2200 रुपये.
10 करा.
51 करा.
51 रुपये. 61 रुपये.
71.
71 81 रुपये.
2300.
2300 रुपये.
SK.
2300 रुपये SK.
600.
1000 रुपये.
51.
51.
1011 51
61.
61.
61 71 81 1100.
11.
51.
11 51 61
1200.
1200.
1200 रुपये.
12 51.
51.
1251
61.
61.
61 71 81
करा.
1300.
1300 रुपये.
13 11.
1311
21.
21.
21 21 21
41.
41.
या 1400.
51 61 71 81 1400 रुपये. 1400 रुपये SK. बोला.
500.
500 रुपये.
500 रुपये.
11.
51.
600 रुपये.
51.
11 51
51 करा.
700.
700.
61 71 700.
51.
710 51 800
800.
800.
रुपये.
10.
10.
11 51
या 900.
900.
900 रुपये. 910 20 30 40.
20. 50.
50.
60.
950 60 70 75.
1000.
1
1000 रुपये. 1010.
20.
1020.
30.
1030.
40.
1040.
50.
1050 रुपये. 1050 रुपये SK. 100 रुपये.
200.
200 रुपये.
300.
51 रुपये. 300.
11.
10.
311 21 31 51 61 71 400.
51. 400.
10.
20.
410 20 30 40.
50.
450 60 70
60.
या 500.
75. 500 रुपये. 500 रुपये के मार्का. 100 रुपये.
51.
151 61 71 81
61.
या 200.
200.
200 रुपये.
10.
10. 20.
210 20 30 40.
50.
50 60 70 75 300 रुपये. 300 रुपये के मार्का.